बऱ्याच वेळा केक तयार केल्यावर तो चपटा होतो किंवा थोडासा पिठाळ लागतो, तर असं होऊ नये म्हणून काय करावं? तर नमस्कार मैत्रिणींनो, आपण केक करत असताना 2-3 गोष्टी लक्षात घेतलं तर आपला केक खूप छान असा तयार होतो. सगळ्यात सुरुवातीची म्हणजे आपण जो मैदा घेतोय किंवा गव्हाचं पीठ जरी घेत असू तरी त्यात एकही गाठ राहू द्यायची नाही, तो अगदी छान फेटून घ्यायचा, म्हणजे असं कन्सिस्टन्सीमध्ये तो छान फेटून घ्यायचा. त्यानंतर मी याच्यात तेल, दही, साखर आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वापरलेला आहे, चॉकलेटची कोको पावडर वापरलेली आहे आणि थोडंसं डार्क कंपाऊंड वापरलेलं आहे. हे चॉकलेट तुम्ही वापरलं तरी चालेल, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने छान स्पंजी केक तयार होण्यासाठी असं बॅटर तयार करून घ्यायचं आणि केक 30 ते 35 मिनिटासाठी छान बेक करून घ्यायचा. असं केल्यानंतर तुमचा केक अगदी छान असा तयार होतो. तुम्ही मधात 20 मिनटं झाल्यानंतर एकदा चेक करून बघू शकता आणि त्यानंतर परत एकदा 10 मिनिटासाठी केक बेक करून घ्या आणि तुम्ही बघू शकता आपला केक किती छान असा तयार झाला आहे. हा चवीला सुद्धा अगदी अप्रतिम असा लागतो. तर हा चॉकलेट केक नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.